हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी संसारी भक्तजनी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. चला जावं लागेल त्याच्याकडे, आवरून घेतो. चला पटकन जावं लागेल आता. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. मज भाऊबंधाने बोलून दाखवलं, आपण डोक्यात ठेवलं, या कानाने ऐकलं आणि या कानाने सोडून दिलं. मज गायबरनं आलं होतं, आपण पोटात ठेवलं ते. आपले कसं आहे ना, आपले हात बांधलेले होते, काही करता आलं नाही. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. ओम नमः शिवाय. हरी. चला आता या सोन्याला घ्यावं लागेल. मी मागच्या महिन्यात मरणात धोपरापासून येऊस तर नळ्या खाल्ल्या. चला आता कोणा कोणाला नाव ठेवा. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय हनुमान, मुखान बोला बोला.
येता आयला कोण गाणं म्हणू लागले सकाळी सकाळी. ए नारे, पुजारी आले, पुजारी आले, पुजारी आले.
हा आप्पा, ही गोळीलाच बारीक झाली रे. अरे भाऊ, आवर रे पटकन जायचंय.
आता गोळी बारीक व्हायला तर तिच्या वयामानाने ती बारीकच होईन. वय झालं तिचं आता, दळून दळून बारीक झाली ती.
अरे थांब ना, तुला काय लढायला जायचं काय? थांब 2 मिनिट. याला उगा उगा झाला बाबा.
नीट बरे हो.
मग तो आता नाही भर, मग तुला एवढं कळत होतं.
आपा, किती वर्ष झाले तुला चिलीम भेटत?
अंजनीच्या सुता तुला
आता अय रातची उतरली नाही काय?
ज्याचे त्याचे कर्म फळ दे ईश्वर, तुमच्या मोत गावात पाऊस पडा ना.
मग तू देवाला तांबर पाणी व्हायला म्हणजे असं समजून राहिला तसं साऱ्या गावाला पोर येणार आहे.
अरे माळकरी माणूस आहे मी.
हा मारकळी काय पोत हाडकं फोडले ना, आता गंध लावून आला आणि सांगतो मारकळी.
हा, साऱ्या अंगाला गंध लावलाय आणि असं सांगू राहिला जसा ह्यो देव आहे.
हा
हा, काल पण हडकं फोडले ना, आज श्रावण महिना लागला तर देव धर्म करायला लागलाय.
मग हा
याच्या कोण शिकाय सारखं आहे खरं आहे की नाही? मग
हो चल.
अय झाले का तुझी देवपूजा? आम्हाला जायचंय देवधर्म करायला. तू एकटाच देवधर्म करीत नाही, आम्हाला बी जायचंय, आम्ही देवधर्म करतोय.
झालंय झालंय.
अय अरे भाऊ, अरे एक एक बोलू ना.
नाही नाही, श्रावण लागलाय, सर सोडून दिला आपण ते आता.
अरे कालपर्यंत होईना वाटणं संग हडकं बी गळून घ्यायचा आणि आधी सरला सगळं.
अरे काही बोलत आहे.
आयला कमाल झाली म्हणा. अरे आयच्या आयला आयला हे काय मला मांडी घालून जमानाकडे दोन पायावर बसतो ते शिवाय नाही जमायचं.
अरे
तू पेटे बरं, मी बसतो तोवर. दोन पायावर बैस ना, या खाली बसून मारता येतं का ते? दोन पायावर बैस. आय तिच्या आयला, आवर लवकर, तुला त्याच्या आयला फटाकडे पेटायला द्यायला पाहिजे. अरे इजलं ना ते. आयला दुष्काळात 13वा महिना झाला कडे आता. उघड्या बशी नागडे गेले आणि सर्व धीवानी मेलं. अरे बॉयलर पीठ नेणार आहे का? अंगठ्यामध्ये टाईट लागतो तुला, हे पीठ तर ये ना. आता कमाल झाली राहणार आहे. आणि तू इथं लई एवढ्या गडबड चालली होती, आवर लवकर आपण, आवर लवकर आप्पा. मग सर दम निघाला, भर द्या लवकर काड्या सगळे.
अरे सटकलं ते हातातून आप्पा.
अरे हे असं सटका लागलं कसं व्हायचं आता? हे सगळं व्हायचं जायचंय अजून. आणि नुसतंच मला सरपंच व्हायचं म्हणतो गावचा. तो हातात कारभार दिला म्हणजे अवघड व्हायचं गावच्या जनताचं.
आता एकदा कारभार देऊन बघ, मग बघ.
हा, तो हातात कारभार दिल्यावर मग आम्हाला जीव द्यावं लागतील. आवर लवकर.
अय तू बोललो को मी सरपंच आहे.
हा, तुला करतो सरपंच, घेतो आमच्या गावचं वाटोळ करून.
तुम्ही केलेलं काय ते कमी आहे काय?
काय काय वाटोळ केलं आम्ही?
अरे तुम्ही चालू शाळा बंद पाडल्या, शाळेच्या भितडीवर बसू बसू सारा शाळा बंद पाडली तुम्ही.
आता शाळा बंद पाडली म्हणून आम्ही कधी ते शाळेच्या भितडे गेलो?
सारा गांजा फुकट घातला तिकडं.
मग आम्ही काय शाळा शिकायला काय तिथं? तू असं बोलून राहिलं तसं त्याच्या आईला तुला लयच माहिती आहे मिठ्या.
सारे शाळेचे पोरं भंगून टाकले तुम्ही.
अरे ते अरे भाऊ, तो भेन भेन निघून गेला बाजार करायला, तो बसला नाही इथं. आणि तो ह्या आधी लागून आलो ना, आप्पा आवर लवकर, आप्पा मळ लवकर. काय कळतो तुला यातलं? घंटा कळतो का काही?
जाऊ दे दोन पॅक आनंद चल.
तुला काय पेटनाच आणि काय मारितो? मला नाही मारायचं ते. हे असं माल आपण नाही मारीत. हे असे काय आपण काय माल मारीत नाही, आपल्या स्टँडर्ड माल लागतो.
हा तुला देऊ साखर कारखान्याची पुंगळी काढून, मग बैस रातभर धूर काढील.
एवढे मोठे मुंगळे काय म्हणजे त्याचा धोरण निघायचा आणि महा धोरण निघायचा.
मग
काय नारायण काय नाही,
तुला कोणती पुंगळी द्यावा अशी?
काय तो नादी लागून इकडे आलो ना काय.
तुला ज्या पुंगळ्या दिल्या त्या जमल्यात नाही तुला.
आता वयामान नाही जमत. आले की झालं धाव सुटली बिट्या.
आप्पा गोळी लईच बारीक झाली रे.
हा चल, तुला पहिले सांगितलं ना वयामानाने साऱ्या गोळ्या बारीक झाल्या म्हणून. चल लवकर, इथं काय जमाना, आपण त्या राग्याच्या ना पाडक्यात जाऊन वडीत बसू दे. चल बरं.
रागेच्या एवढं लांब जायचं का आता?
हा मग चल. अरे मग तिथं हवा येत नाही, निवांत बसू पत्र्या खाली. चल बरं लवकर. अय चल बरं नारे लवकर. आता देवधरण झाले, आता काय जमानाकडे.
अरे सोन्या शर्ट घाल स्टोरी.
अरे बस ना जरा, बस.
अरे उशीर होतो बाजारला.
अरे बस तू. ती तंबाखू काढ आपली.
बघू.
तंबाखू दे ना.
मग सोमवार. बस.
आयला सोने, या दोघांनी एक तोंडाला पाणी सोडलं भाऊ माझ्या.
हा. भाऊ पण आज सोमवार.
अरे भाऊचं ऐकत नाही तुला?
नाही, बरोबर आहे. भाऊ बोलले म्हणजे देव बोलले, तू म्हणशील तसं. घेऊ का मी घेऊ या किडा?
दादा नाही नाही, आता नको, आपण दोघं 90 घ्यायला.
90 करू.
ओके मध्ये.
तसंच बाजार करू, मग बाजारातून करू. आप्पा, अरे देवा तर इथं बसले.
ऐ, ते देवाचं माया पुढं काढू नको.
अरे एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथंच बसू ना.
त्याचं माया पुढं काढू नको त्याचं नाव तू.
मारू इथं.
चल, नाही नाही, चल तिकडे जाऊ आपण पाडक्यात.
आता कसं अरे भाऊ गोड लागत यांना. हा आखाडा सार पाय धुवून पाणी पित होते.
त्यांना खर्च केलता आपण.
काय भाऊ तुम्ही आता न ओळख देता जाते ते.
आता श्रावण लागला ना, आता कसं अरे गोड लागेल त्यांना, आठवत असेल त्यांना.
हा
भाऊ गावाचं भावाचं आणि देवाचं कधीच खाऊ नाही. मग असं फेडावं लागत, अशी हिंडत येत मग रस्त्याने.
बर चल आपल्याला जायचं आता.
अरे उशीर झाला यांच्या नादात.
पण 90च खरे ना
हा मग भाऊ आहे ना, तू चल पुढं.
भाऊ? मला टेन्शन येतं राव.
काय टेन्शन?
अरे आपण 90 मारली बर का, आणि ते घरी पळालं तर
घाबरू नको तू, माळकरी माणूस आहे, काय टेन्शन नाही, गावात मोठं करून.
म्हणूनच मागच्या वेळेस एवढा मार खाल्ला होता मी. 4 दिवस चालता येत नव्हतं मला.
जाऊन दे जाऊन दे, तुला माझ्या विश्वास नाही का?
बास का भाऊ बोलले म्हणजे देव बोलले. चला धरा मग.
चल मग ये इकडे.
भाऊ बोलले बरोबर आहे, तुम्ही बोलले ते खरंच होणार.
हा ना, हे एखादा हात कर.